मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेचा येणाऱ्या भागाचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. मित्रांनो, या प्रोमोमध्ये दाखवलं जातंय की आता प्रियाचे फार नाटक चालू झालेले असतात. ती सगळ्यांवरती खूप आरोप करत असते, सारखीच खोटं बोलत असते. आता तर तिने हद्द पार केली आहे. विमलवरती तिने चांगलाच आवाज चढवल्यामुळे कल्पनाचे डोळे आता उघडतात. कल्पना बोलते की प्रिया, तू खरंच जरा विचित्रच वागतेस बरं का. आणि सायली जी आहे ती देखील प्रियाच्या कानाखाली वाजवते. आणि आता कल्पना आणि प्रताप दोघेही म्हणतात की तू नक्की रविराज आणि प्रतिमाची मुलगी आहेस ना, कारण की त्यांच्यातले कुठलेच गुण तुझ्यामध्ये दिसत नाही. त्यावेळी मात्र आता प्रियाला खूप राग येतो. ती चिडून तिच्या रूममध्ये निघून जाते, पण ती घाबरलेली असते, कारण की तिला असं वाटतं यांना कळलं तर नाही ना की मी खरी तन्वी नाहीये. तर इकडे मात्र आता कल्पना माफ करत सायलीला बोलते की हो, तूच आमची खरी सून आहेस. त्यावेळी मात्र मित्रांनो, सायलीला खूप आनंद झालेला असतो. ते येणाऱ्या पुढील भागामध्ये आता मात्र सून आणि सासू एकत्र आल्यामुळे पुढे काय काय ट्विस्ट येतील मालिकेत हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण सायली आणि कल्पना एकत्र आल्यामुळे मालिका खूपच छान वळण घेताना नक्की दिसेल.